मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा मोठ्या प्रमाणात बालेवाडी स्टेडियम मध्ये लॉन्चिंग झालं. मला आनंद आहे की रक्षाबंधनच्या अगोदर 1 कोटी 4 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे इकडे जमा नसतील झाले त्यांचे जमा होतील. आणि माझे लाडके भाऊ आहेत. विरोधक म्हणाले लाडक्या बहिणी घेतल्या, लाडक्या भावाचं काय बोललं, लाडक्या भावांना पण घेणार. आणि लाडक्या भावांना या राज्यात पहिल्यांदा अप्रेंटिसशिप आणि इंटर्नशिप देण्याचा निर्णय आपण घेतला. 6,000, 8,000, 10,000 महिन्याला आपल्या सुशिक्षित बेरोजगार लोकांना मिळणार. आणि आमचे ज्येष्ठ लोक पण दिसतात, ज्येष्ठांना पण वयोश्री योजना आपण केली, त्यांच्या खात्यात पण 3,000 रुपये जाते डायरेक्ट डीबीटी. आणि ज्येष्ठांसाठी देवदर्शन आणि तीर्थदर्शन, मुख्यमंत्री देवदर्शन तीर्थदर्शन योजना पण आपण केली, कारण सर्वसामान्य माणसाला परवडत नाही. मग तेही आपण केलं आणि ते देखील आता सुरू होईल. आणि त्याचा उपयोग नंतर निवडणुकीनंतर विधानसभेच्या विरोधी पक्षाला काम राहणार नाही, मग ते तीर्थदर्शनाला तीर्थाटनला पाठवा. बरोबर पाठवलं त्यांना. आता सगळ्यांनी राम भक्तांनी लक्षात ठेवा, लोकसभेसारखं गाफील राहायचं नाही, एकदम जागरूक राहा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्राचं मोठं शिल्प उभं राहिलंय आणि ते नानाने उभं केलं, त्याचे सर्व तुम्ही सहकार्य आहात. हे मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो. नानाचं परत एकदा अभिनंदन. नाना तुला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
साहेब, आपल्याला एकच विनंती करतो की संपूर्ण हडपसर वासियांतर्फे नानांना एकदा आमदार बनवा, कारण आमची एकच इच्छा आहे, सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा कट्टर कार्यकर्ता आहे नाना. माझी आपल्याला विनंती साहेब.
धन्यवाद. आता आपण साहेबांचं स्वागत करावं, नानांना विनंती आहे. प्रभू श्रीरामांचं शिल्प या ठिकाणी अतिशय ऐतिहासिक असा क्षण आपण या ठिकाणी अनुभवला. या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत नानांना विनंती आहे करायचं आहे. विधान परिषदेचे नवनियुक्त आमदार योगेश अण्णा टिळेकर यांचा सन्मान आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी घेणार आहोत. आणि विजयबाबू शिवतारे देखील या ठिकाणी माहिती राज्यमंत्री उपस्थित आहेत. आमदार चेतन तुपे पाटील यांची देखील सन्माननीय उपस्थिती आहे. सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि विधान परिषदेच्या उपसभापती कॅबिनेट मंत्री नीलमताई गोऱ्हे ज्यांचं सातत्यानं मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आणि वैभव जीवनबापू शेवाळे या ठिकाणी पेंटिंग देणार आहे. शिंदे साहेबांचं अतिशय सुंदर असं पेंटिंग आणलंय. या कार्यकर्त्यांना समर्थकानं हे पेंटिंग देखील स्वीकारावं अशी विनंती आहे. तातडीनं सन्मान सत्कार होऊन द्या. गेटवरती त्या ठिकाणी सत्काराचं साहित्य आहे, तातडीने द्या. अमितजी, अभिदादा. आणि ऐतिहासिक असा क्षण जय श्रीराम दत्त प्रमोददादा भानगिरे यांनी साहेब पेंटिंग या पेंटिंग वैभव शेवाळे या युवा कार्यकर्त्यांनी पेंटिंग आणले तुम्हाला द्यायला साहेब. सुंदर स्केच काढलेला आहे, अतिशय सुंदर आहे. डीजे थांबदार गाणं लावू नको. आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून शेकडो कोटी रुपयांचा निधी पुणे शहरामध्ये आवडता विधानसभा मतदारसंघामध्ये नानांनी खेचून आणला आणि सगळीकडे विकास कामांची गंगा सर्वसामान्यांच्या दाराशी पोहोचवण्याचा प्रयत्न शिवसेनेचा हा निष्ठावंत शिलेदार, शिंदे साहेबांचा कडवा समर्थक श्रीराम भक्त प्रमोददादा भानगिरे अहोरात्र काम करून या ठिकाणी पूर्ण करतो आहे. शिवभक्त धोबक ज्यांनी नाण्यांपासून शिवलिंग तयार केलेलं आहे त्यांना चांदीची गदा द्यायची साहेबांच्या शुभ हस्ते. कोकणवासीय या ठिकाणी आलेले आहेत सत्कार करण्याकरता. PMPL चे कामगार बंधू देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील पुढे घ्यायचं आहे. एक ऐतिहासिक असा पवित्र भाग्याचा दिवस तुम्हाला सर्वांकरता महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं खंबीरपणानं घेऊन जाणारा नेतृत्व, हिंदुत्व जपणारा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा तेजस्वी हिंदुत्ववादी विचार काळजात ठेवून महाराष्ट्राच्या कल्याणाकरता, भल्याकरता अहोरात्र झटणारा लोकनेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या रूपात आपल्याला लाभलेला आहे. आणि हाच कामाचा वसा.
हा जो वारसा समोर ठेवून, खांद्यावर घेऊन प्रमोददादा भानगिरे आपल्या हडपसर मतदारसंघामध्ये, पुणे शहरामध्ये प्रभाग 26 मध्ये मोठ्या जोमात काम करत आहेत आणि हजारो श्रीराम भक्तांचं हे स्वप्न आज या ठिकाणी साकार झालं. श्रीराम चौक, अंडेवाडी रोड, प्रभाग 26, हडपसर या ठिकाणी देशातील पहिलं भव्य, ऐतिहासिक, प्रेरणादायी, तेजस्वी असं प्रभू श्रीरामचंद्रांचं शिल्प या ठिकाणी उभारलं गेलं. त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपण सर्व श्रीराम भक्तांनी मोठ्या संख्येनं आणि एवढ्या पावसामध्ये देखील हजारो श्रीराम भक्त या ठिकाणी 4 तासापासून उपस्थित राहिलं. ही खरी श्रीराम भक्ती. तुम्हा सर्वांच्या मस्तकावरती प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद आहे. आणि वरून देखील आज प्रसन्न झाला. एक जोरदार असं विजय गाणं लाव प्रभू श्रीरामचंद्राचं. सर्वांनी हात उठावे.